अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय आदिवासी हेअर ऑइलकडे. तर आपण भरपूर चॅनलवरती, फे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती भरपूर बघितलं असेल की आदिवासी हेअर ऑइल काय. तर अ, मी आज आपण रोडनं जात असताना इथं शॉप बघितला आणि इथली गर्दी बघितली. तर सर्वप्रथम नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. अ, मी डॉक्टर लियाकत शेख, आयुर्वेद तज्ज्ञ, मुंबई. सध्या आम्ही या ठिकाणी जे आहे ते हेल्थ कॅम्प करतो. जनरली ज्यांना चाई असेल, टक्कल असेल किंवा ज्यांची केस गळतात, तसेच ज्यांची केस पांढरे होतात, अशांना आम्ही जमाल गोटा लावतो. एक जमाल गोटा म्हणजे एक आयुर्वेदिक औषधी आहे की ज्याच्या ज्याला शुद्ध करावे लागते, शास्त्रोक्त पद्धतीने शुद्ध करून मग त्याचा वापर केला जातो. हे जे जमाल गोटा आहे ते खूप योग्य मात्रेमध्ये आणि योग्य प्रमाणामध्ये ते लावावं लागतं. ते लावल्यानंतर बऱ्याच जणांना म्हणजे जवळपास ऐंशी टक्के लोकांना चाईवर आणि टक्कलवर केस आलेले आहेत. तसेच याच्यासोबतच आम्ही काही आयुर्वेदिक मेडिसिन देतो किंवा काही ऑइल लावायला देतो आणि या ठिकाणी पूर्ण एकदम शुद्ध आयुर्वेदिक पद्धतीने आम्ही हे सगळी ट्रीटमेंट देत असतो. तर या ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना रिझल्ट आलेला आहे. तुम्ही बघत आहात ही गर्दी. रोज जवळपास दर रविवारी हा कॅम्प असतो आणि ह्या कॅम्पमध्ये दीड ते दोन हजार लोक दर रविवारी येतात आणि ह्याचा मोफत लाभ घेतात.
तर आतापर्यंत किती लोकांना म्हणजे रिझल्ट दिला तुम्ही, पॉझिटिव्ह रिझल्ट किती लोकांना दिला?
जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना ह्याचा रिझल्ट आलेला आहे. जमालगोटा हे जे औषध आहे, ॲक्च्युली ज्यांना टक्कल असतं, ब- बरेच जण त्याला ॲलोपेशिया असं म्हणतात किंवा काही जणांना ॲलोपेशिया एरियाटा, ज्याला चाई असं म्हणतो आपण. तर हे जे ॲलोपेशिया असतात त्याच्यामध्ये केसांची मुळं बंद झालेली असतात. हे एक ॲटोइम्युन डिसऑर्डर आहे. तर ह्या ॲटोइम्युन डिसऑर्डरसाठी जमालगोटा हा त्या ठिकाणी ब्लड सप्लाय वाढवतो आणि केसांची मुळं ओपन करण्याचं काम करतो. मग ते जमालगोटा आम्ही इथे योग्य पद्धतीने लावून त्याच्यानंतर त्याचा वापर केला तर सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना त्याचा रिझल्ट आलेला आहे.
ओके, आता याच्यामध्ये किती दिवसा किती वर्षानंतर केस गेल्यानंतर म्हणजे असं याचं काही टर्म कंडिशन आहे का की पाच वर्षांनी केस गेलेले आहेत किंवा सात वर्षांनी गेले, काही दहा वर्षांनी गेले, त्यांनाच केस येतील असं काही आहे का?
हां, असं काही नाही, परंतु जनरली पन्नास ते पंचावन्न वर्षाच्या आतली जी व्यक्ती आहेत त्यांना ह्याचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. कारण केस गळणे किंवा टक्कल पडणे ह्याची वेगवेगळी कारणं असू शकतात, जसे की शरीरातली हीट वाढणे, मग त्याच्यामध्ये तुमचा आहार विहार, उष्ण आहार, फास्ट फूड खाणे, बेकरीचे प्रोडक्ट खाणे, तिखट मसालेदार, म्हणजे तुमचा जो आहार आहे, रात्री जागरण, चहाचा जास्त इंटेक, याच्यामुळे शरीरातली हीट वाढते, केस गळायला लागतात, केस पांढरे व्हायला लागतात. मग ह्या मग कुठे कितीही म्हणजे पाच वर्षाचा असो, दहा वर्षाचा असो, तर बऱ्याच जणांना पाच पाच सहा सहा वर्षांची चाई असेल तरी त्यांना सुद्धा या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे.
आणि याचे काही भविष्यामध्ये काही म्हणजे साईड इफेक्ट वगैरे काही नाही ना?
नाही, आता हे जमाल गोटा जो आहे तो एक टॉक्सिक घटक आहे. ॲक्च्युअली तो आयुर्वेदिक बीज आहे की जो टॉक्सिक कॅटेगरीमध्ये मोजतो. त्याला आम्ही शुद्धन शोधन करतो, दुधामध्ये त्याचं शोधन करतो. शोधन केल्यानंतर त्याच्यात वेगवेगळ्या मेडिसिन टाकून त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी केलं जातं आणि मग योग्य मात्रेमध्ये ते लावलं जातं. त्याला आम्ही फक्त चार वेळा अप्लाय करतो. दर एक आठवड्याने चार वेळा असं लावतो. लावल्यानंतर फक्त पंधरा मिनिटांनी ते धुण्यासाठी आम्ही ती त्यांना सांगतो. आणि धुण्याची सुद्धा आम्ही एक स्पेशल व्यवस्था केलेली असते, कारण हे धुत असताना त्याला योग्य काळजी घ्यावी लागते. तुम्ही इथे बघू शकता, इकडे वेगळी चेअर आणि त्या ठिकाणी प्रॉपर केअरने आम्ही ती धुवून पण देतो. त्यामुळे त्याचा साईड इफेक्ट होण्याची शक्यता खूप कमी आहे.
आणि तुमचे म्हणजे ब्रँच इथेच आहे की आणखीन महाराष्ट्रात कुठे आणखीन?
जनरली जे आदिवासी हेअर ऑइलच्या ब्रँचेस भरपूर आहेत, परंतु जमाल गोटाचा हा जो प्रयोग आहे आम्ही फक्त या ठिकाणीच करत आहे, सध्या औरंगाबादमध्येच आहे.
संभाजीनगर.